नमस्कार, आपण पाहतात R T news twenty four H D. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. पाणी टंचाईमुळे त्रस्त झालेल्या कुटुंबाचा आत्महत्याचा प्रयत्न. उमरी तालुक्यातील सिंधी येथील प्रकार. कर्जाच्या भरामुळे शेतकऱ्यांच्या आणि परीक्षामध्ये कमी गुण किंवा अपयश यामुळे विद्यार्थ्यांच्या आत्महत्याचे सत्र सुरू असतानाच नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातील सिंधी तांड्यावर पाणी टंचाईमुळे त्रस्त झालेल्या एका कुटुंबाने ग्रामपंचायत कार्यालयासमोरच गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्यानंतर या गावातील पाण्याचा प्रश्न आणि त्यामुळे लोकांचे होणारे हाल हा विषय ऐरणीवर आला आहे. उमरी तालुक्यातील सर्वात मोठ्या ग्रामपंचायतीचे गाव अशी ओळख धारण करणाऱ्या सिंधी गाव व सिंधी तांड्यावर राहणाऱ्यांना पाण्यासाठी कराच्या लागणाऱ्यांचा भटकंतीला कंटाळून बंजारा समाजातील एका कुटुंबात प्र प्रमुखाने आई, पत्नी आणि तीन मुलीसह शुक्रवारी सकाळी टोकाचे पाऊल टाकले होते. पण गावातील काही जागरूक नागरिकांनी वरील कुटुंबाला टोकाच्या कृतीपासून प्रवृत्त केल्यामुळे अनर्थ टाळला. या घटनेची पोलीस दफ्तरी नोंद नसली तरी वरील घटनेनंतर पाणी टंचाईच्या मुद्द्यावर गावातील लोक एकत्र आले. या प्रसंगाच्या चित्रफितीतून वरील घटनेला दुजोरा मिळाला. सिंधी तांड्यावर जवळपास सत्तर घरे आहेत. हा तांडा सिंधी ग्रामपंचायत हद्दीमध्येच आहे. गावातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी जिल्हा परिषदच्या माध्यमातून आवश्यक तो निधी ग्रामपंचायतीकडे आला होता, पण नियोजनात शून्य कारभार आणि गैरव्यवहारामुळे पाण्याचा प्रश्न निर्माण झाल्याचा आरोप या गावातील शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष साहेबराव पाटील पुयड यांनी केला. सरपंच आणि उपसरपंचाच्या घरामध्ये असलेल्या बोरला पाणी आहे, पण गावातल्या लोकांना घासभर पाणीही मिळत नसल्यामुळे पुयड यांनी सांगितले. गेल्या आठवड्यात आमदार राजेश पवार यांनी पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्यांना पाणी टंचाईवरील उपयोजनेसाठी वरील गावात पाठविले होते. यांनी घेऊन पाहणी केली. लवकरच एका बोरचे अतिग्रहण केले जाणार असल्याचे त्यांनी सांगितले, पण या बोरला दोन इंच देखील पाणी नसल्याने पुयड यांचे म्हणणे आहे.
पाणी टंचाई आणि इतर प्रश्नावर गावच्या कारभाऱ्यांनी मागील चार पाच वर्षात काहीही केलेले नाही, अशी तेथील विदारक स्थिती नाही. पाणी टंचाईवरून शुक्रवारी झालेल्या प्रकाराबाबत माहिती घेण्यासाठी सरपंच विलास नरवाडे यांच्याशी प्रयत्न करूनही संपर्क होऊ शकला नाही. ग्रामसेवकाकडून माहिती मिळू शकली नाही. वरील प्रकारानंतर तालुका स्तरावरील एकही जबाबदार अधिकारी त्या गावात फिरकला नाही, तर आमदार जिल्ह्याच्या बाहेर असल्याचे सांगण्यात आले. उमरीच्या पोलीस निरीक्षकांनी संपर्क साधला असता गट विकास अधिकारी किंवा अन्य संबंधितांकडून पोलीस ठाण्याला काहीही कळविण्यात आले नसल्याने स्पष्ट केले आहेत. सिंधीगाव सिंधी तांड्यावर भीषण पाणी टंचाई असल्यामुळे येथील कुटुंब प्रमुखास घरातील पत्नी व लहान मुलासह पाण्यासाठी भटकती करावी लागत आहेत. आपण पाहतात R T I news twenty four H D. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी R T I news twenty four H D YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
आज आमच्या सिंधी तांडा येथील पाण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी महिला व विद्यार्थी आले होते आणि पाण्यासाठी सर्वांना भटकावं लागत आहे आजूबाजूच्या लोकांच्या शेतामध्ये जाऊन विहिरीमध्ये. म्हणून आज आम्ही आमच्या काही गटातील, आमच्या ग्रुपमधील आमचे छोटे बंधू गोविंदराव मारुतराव पुयड ओम शांती यांनी स्वतः निर्णय घेतला. मी त्यांना विनंती केल्यानंतर की सिंधी तांड्याला रोज सकाळी आणि संध्याकाळी एक एक टँकर पाणी पुरवठा करण्याचा, आणि जसं यांना जरूरत पाण्याची आवश्यकता असेल, यांचा फोन आला तसे आम्ही टँकरनं पाणी यांना पोहोची करू, हा निर्णय आमचा आहे. कारण गावचे सरपंच किंवा उपसरपंच आणि पॅनल प्रमुख यांच्याकडे वेळ नाही, कारण तांड्याकडे या नागरिकांकडे बघण्यासाठी आणि मोठमोठ्या इलेक्शनच्या टायमाला आश्वासन देतात. म्हणून आम्ही थोडं का होईना जनसेवा म्हणून हा पाणी पुरवठ्याचा टँकर तांड्यासाठी आणून सोडलेला आहे. आणि बाळगोपाळांना कोण्या हिरीत उतरावं लागणार नाही किंवा तळ्यात जावं लागणार नाही किंवा कॅनलला जावं लागणार नाही. म्हणून हा पाण्याचा टँकर आजपासून तांड्यासाठी सुरुवात आहे. सकाळी एक, संध्याकाळी एक, एवढं करून मी उमरी तालुक्यातील सर्व नेत्यांना, लाजीवान गोष्ट असेल त्यांना हा समजून घ्यावा की पाणी म्हणजे काय असते. या बाळगोपाळाच्या जीवावर यायले हे काल विहिरीमध्ये उतरले होते आणि समजा एखादी काही घटना घडली असली त्याचे जबाबदार कोण असतील. आणि पाण्यासाठी उमरी तालुक्यातील सिंधी गावाला सर्वात जास्त निधी आहे, तरी पण हा यांच्याकडे वेळ नाही आणि पैसा खर्च करू वाटत नाही, म्हणून पाण्याचा प्रश्न आहे. हे आम्ही आमच्या ग्रुपमधील सर्वांनी मिळून हा निर्णय घेऊन टँकरनं पाणी पुरवठा करण्याचा हा विचार केला आहे. जय रोजाला जातो, माझे लेकरं तीन तीन आहेत, या व्यक्तीने करावं काय?
हाच माझा मुद्दा आहे. आणि जो चार साडे चौदा लाख रुपयाची पाईपलाईन नांदेड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्ती पैसा सिंधी तांड्याला आलेला आहे, कारण जनतेला पाणी मिळावं, पाणी टंचाई अंतर्गत ते पूर्ण पाईपलाईन बोगस लेवलला आहे, जमीन लेवलला केली. हा ग्रामपंचायत सदस्य इथं आहे, त्या व्यक्तीनं त्या टायमाला पाईपलाईन उकरून दाखवली, आम्ही सुद्धा व्हिडिओ टाकले, पण यांना काही फरक पडत नाही. त्या हिरीमध्ये नाही मोटर नाही तर काम झालं नाही. याला करणार कोण, जबाबदार कोण आहे? आता चार पाच दिवसाखाली आदरणीय आमदार साहेबांनी बी डी ओ साहेबाला पाठवलं, पाणी पुरवठा चौकशीसाठी आले आणि दाखवून दिले की आम्ही एक बोर अधिग्रहण करत आहोत, त्या बोरला दोन इंची पाणी नाही. अगर त्या शेतकऱ्याच्या बोरला पाणी असलं असलं तर स्वतः शेतकरी आपलं स्वतःचं वावर पडीत ठेवत होता काय, हा ढोराला चारा तरी टाकत होता, पण फक्त नाटक दाखवून द्यायचं की आम्ही एक बोर अधिग्रहण केल्या आणि लोकांची दिशाभूल करायची, हा त्याचा धंदा चालू आहे. आणि सगळ्यात मोठा नायगाव मतदारसंघातलं गाव सिंधी, राजकारणाचं गाव सिंधी. आता तुम्ही बघितलं असाल या आठ दिवसामध्ये पेपरबाजी चालू आहे, फक्त पब्लिसिटी स्टँड आहे यांचा. काय म्हणतात, आम्ही या गोटागणामध्ये तळ्यामध्ये पाणी नाही, आम्ही पाणी देऊ, लिफ्ट करू. अरे स्वतःच्या गावामध्ये बघा तुम्ही, लोकांना पावसाळ्यात नाही, हिवाळ्यात पण नाही, तुमच्या तळ्यात पण नाही, हिरीत पण नाही, गावातल्या लोकांना पियाला पण नाही, आणि तुम्ही तालुक्याचा भलं करताय झाल्या, गावचं भलं नाही तुमच्या होत नाही, तुम्ही गावचा विकास करू शकत नाही. सांगा आता मातंग समाजाच्या मध्यस्थी येऊन ग्रामपंचायतला याच ठिकाणी भांडे घेऊन
ग्रामसेवकाचा, ग्रामसेवकाचा, सरपंचाचा, उपसरपंचाचा, पाणी पुरवठा सर्व अधिकाऱ्याचा. मला नाही, माझी गाव दुखायली. मला काय करा, नमुना नंबर आठ मधून काढून टाका. ग्रामपंचायतीचे माझी नळ आहे त्याला खुद्द मारून टाका. मी गांधी धमाका मी पाणी आणतो. हा, मला गरज नाही तुमची आता.
ऐकून घे पहिले, ऐकून घे, ऐकून घे.
मारून टाकतो. घरी मरालो मी, मी पाण्याला घरी मरालो, इथं मरतो. हो, मी मरतो, मी मी मरतो. हा,
सिंधी तांडा येथे पाणी नाही, पाणी नाही म्हणून आत्महत्या करायला गळफास घेऊन आत्महत्या करत आहे अर्जुन पोमा जाधव.
ग्रामसेवकाचा, सरपंचाचा,
आणि लेकरायला पण फाशी देऊ राहिले बघा, आत्महत्या करण्याचा प्रयत्न चालू आहे सिंधी तांडा येथे, ग्रामपंचायत सिंधी, कार्यालय सिंधी, पाण्यासाठी.
ग्रामपंचायतचा, ग्रामसेवकाचा, सरपंचाचा, उपसरपंचाचा, पाणी पुरवठा अधिकाऱ्यांचा. बस बस, हे बस, बस.
आणि कसं करायचं ते ग्रामसेवक गेले गेले याला औरंगाबादला गेले म्हणे.
याचा भोसडा नेऊस ना. हा, फाशी घेऊन मरतो इथं.
आणि प्रत्येक इलाज मोबाईल स्विच ऑफ.
घरी काय पाणी आहे का?
ते आपला मारुतीचे आपलं शेषराज मोबाईल स्विच ऑफ केले ते गेट कलप काढ म्हणले.
आता हे शेषराव कुलूप काढ म्हणले, कुलूप काढणार चले.
अरे याला पिंट्याला मी सुट्टीवर आहो म्हणाला, सुट्टीवर आहे म्हणा पिंट्या आपलं.
मी सुट्टी फाशी धावून मरतो इथं, सगळ्याला मारतो.
पिंट्याला कुलूप काढ म्हणून.
त्या कामाला जा, लेकर पोसाव तू, पाणी भरलं.
काय ते निर्णय सांगा कसं कसं आहे. तंड्याला पाणी नाही पण कसं काय लोकाला काय लोकाला पाईपलाईन आहे, काय लोकाला असं तसं आहे, याला आधार नाही कशासाठी.
तंड्याला हाय, तंड्याला पाणी हाय, कोणी आले नाही. माझी गाड दुखाली, मी आलो. मला नमुना नंबर आठ मधून दाखल करा आणि मला काय की नळ ते जे ग्रामपंचायती पाणी पुरवठ्याची नळ आहे ते बंद करा, मी माझं माझं बघून घेतो.
तू ऐकून घे, तू ऐक. मी काय म्हणलो तुला, थोडं लक्षात घे, थोडं लक्षात घे.
हा,
असं लेकरायला हे केल्यानं, बायकोला हे केल्यानं मॅटर सॉल्व्ह होत नव्हतं.
काय करू, काय करू साहेब, काय करू? घरी मिळालो की नाही?
तुला एकट्यालाच पण नाही का तंड्यामध्ये?
नाही नाही, इथं इथं सगळं सगळ्याला सांगा तुम्ही.
बाकी सगळ्याला पण नाही, सगळ्याला पण नाही, सगळ्याचं काय घेणं नाही म्हणजे.
हा, मला काय घेणं नाही सगळ्यात. माझी गाड दुखायली, लेकरं बाळाला मी कामाला रोजाला चलो, पाणी नाही, इथं यार मरतो, तिथं मरायची तिथं मरतो.
हो रे बाबा, मरायची काय जरूरत आहे एवढी?
हा, मग मला मला दाखल करा, मला मला दाखल करून टाका तुम्ही, मला ग्रामपंचायत दाखल करा.
मरायची तुला काय जरूरत आहे? लेकराला फाशी द्यायची काय तुला जरूरत आहे एवढी? कोणाला काहीतरी करायला की मग कर. अरे त्याला बोलून घेऊ सरपंचाला, ग्रामसेवकला, हा बोलून घेऊ त्याला, त्याला बोलून मग तू काय व्हायचं होईल ना.
हा हा, मग लावा फोन, लावा फोन.
काय एकच दरवाजा आहे का आपल्याला?
हा, तेच मग लावा, लावा फोन.
पुढे दरवाजे आहेत काय? हा, तू लेकराला असं काय करणार तू?
काय करा, पाणी नाही, बाथरूमला पाणी नाही, पियाला पाणी नाही.
हे चुकीचं आहे. मी काय म्हणलो तुला, लेकरा सगळे हे गलत काम करू नको.
हा हा, काय करावं, करावं काय?
ते बाळगोपाळ होतं, बाळगोपाळ होतं ते.
तुमचं खरं आहे, करू काय मी, करू काय?
हा, कोणाला दंडा एक आहे आता सगळ्या त्या ग्रामसेवकला बोलव, सरपंचाला बोलव, उपसरपंचाला बोलव.
पाणी कुठून आणू, पाणी कुठून आणू, कुठून आणू? त्या संध्या तंड्या सग सगळ्या तंड्याला.
ते मला माहिती आहे, मी गेलसालपासून उचललो, तू आता जागी झाला.
हा मग हा, मी जागी झालो नाही, मी जागी झालो नाही, मला पाणी नाही.
मी गेलसालपासून प्रकरण उचलवलं करण्याचं. हो, मी रात्री टाकलो नाही साहेबाला, आमदाराला टाकलो रात्री,
हा, जागी झालो नाही.
तुम्ही वैयक्तिक येऊन बोला म्हणून. अरे हे लेकरा संग तू चुकीचं करू नको सांगायला
नाही नाही, मी मान मी मी मेल्यावर हे काय करणार? हात कुठून पाणी आणणार?
कोणाचे
काल बघल्या हिरीमधून पोरी नव्हती, हिरीमध्ये नव्हती, हा नव्हती का?
मला माहिती आहे, मी बघितलो.